आई ग आई, अं, मी आज कॉलेजला जातो.
काय म्हणते बेटा?
हा, माझा रिझल्ट आहे आज.
हो जा बेटा, नीट नीट तुला बेटा.
ठीक आहे, बाय.
ठीक आहे, बाय बेटा.
हाय, कुठे चालली?
हाय.
कॉलेजला. तू कुठे चालला?
मी पण. चाल मग सोबत जाऊ.
चल. हा चल.
बघ ना ग.
ना ग, कसे दोघे पण हातात हात घालून चालले आहेत.
हो बघा ना, आम्ही आमच्या काळात तर मुलांसोबत बोलत सुद्धा नव्हतो.
त्यांना माणसाला वाटते का नाही वाटत का? कसे चालले दोघे पण, काय बोलत आहे.
काय माहित बाई, निर्लज्जासारखे.
अरे काय करू त्यांना, त्यांच्याकडे दुर्लक्ष कर तू.
बघ बघ कसे लहान तोंडी मोठा घास घेत आहे.
पण ते मला नेहमी बोलतात.
अरे त्यांचे कामच आहे बोलायचं, ते नाही बोलतील तर कोण बोलतील आणखी?
त्यांना माणसाला काहीच नाही वाटत.
असू दे, त्यांना काही वाटत नाही तर आपल्याला काय.
जाऊ दे सोड, आज रिझल्टचा दिवस आहे,
चला चला.
आपले काम
चल कॉलेजला गेलो. चाल, तो बघ नोटीस बोर्डवर रिझल्ट लागला आहे.
मला नाईन्टी टू पर्सेंट आहे.
अरे खरंच मला पण एटी नाईन पर्सेंट मिळाले.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुला पण.
आणि माझ्या एअर होस्टेससाठी नंबर लागलाय.
अरे हो, माझं पण इंजिनिअरिंगला झालंय.
चल मग घरी जा, आई बाबांना सांगू.
ठीक आहे मग, बाय, भेटू पुन्हा.
बाय.
आई.
अरे आला का रे छान?
हो, मला एटी नाईन पर्सेंट मिळाले.
किती मिळाले मग तुला? अरे माझा सोन्या खूप हुशार आहे.
आणखी एक गुड न्यूज सांगू का?
कशाचे?
माझे इंजिनिअरिंगला सिलेक्शन झालंय मुंबईला.
अच्छा, हो का? मग कधी जाणार?
अं, त्याचे शेड्यूल आणखी यायचे आहे.
हो का? मग आधी फ्रेश होऊन जा. तुझ्या आवडीची कारल्याची भाजी केली आहे आणि गोडधोड करायसाठी गुलाबजामुन.
ठीक आहे मग फ्रेश होतो नाही तुम्ही.
जा बेटा जा.
ठीक आहे.
ठीक आहे, जा बेटा. हो.
अहो चहा घ्या.
हो. मी काय म्हणतो, वैष्णवी कॉलेजमधून यायचीच आहे का?
हो, यायचीच आहे, येतच असेल आता.
हो का?
हो.
आई बाबा, मी आली.
ती बघा आली.
आली बेटा?
हो.
कसा लागला रिझल्ट?
मस्त होता.
हो का? किती पर्सेंट मिळाले तुला?
मला नाईन्टी टू पर्सेंट आहेत बाबा.
शाबास शाबास.
आणि माझा नाही का एअर होस्टेससाठी नंबर लागला आई.
एअर होस्टेस म्हणजे काय होते ग?
अगं ते नाही का विमानामध्ये हवाई सुंदरी राहतात ते.
अच्छा ते.
हा, मला जाऊ द्याल ना तुम्ही?
हो, विचार करू ना आम्ही.
करतो आम्ही विचार.
हा ठीक आहे.
हो.
हो हो. मी काय म्हणतो, त्या नेवारे ताईच्या घरून या बरं ती.
हो, येते मी नेवारे ताईच्या इथून विचारून.
हो, तिला विचारून ये.
हो. आहात का हो नेवारे ताई घरी?
अगं ये ना ग, ये आहे. कसं काय येणं केलं तू?
आज माझ्या मुलीचा रिझल्ट होता.
हो का? किती पर्सेंट मिळाले मग?
ब्याण्णव टक्के आहेत तिला.
अरे चांगले आहेत मस्त.
हो.
आणि ते समोर काय करणार आहे का?
एअर होस्टेससाठी जातो म्हणते.
अरे तेच ना हवाई सुंदरी.
हो, तेच हवाई सुंदरी.
अरे नका पाठवा, लोक काय म्हणतील, तिथे लहान लहान कपडे घालावे लागते, ते आपले संस्कार आहेत का ग? आपली संस्कृती साडी सलवारामध्येच असते.
बरोबर म्हणत्या. हो, बरोबर म्हणत्या तुम्ही.
नका पाठवा.
हो हो, करतो विचार. बरं, निघते मी.
हो हो, ठीक आहे बाई.
आली का नेवारी पाहिजे घरून?
हो, आली ना आताच.
काय म्हणाली ती?
ते म्हणत होते की नको पाठवा.
का बरं?
म्हणत होते की लहान लहान कपडे वगैरे घालावे लागतात, लोक का म्हणतील याचा विचार करा.
हो का? हो, लोकांचा पण विचार करावाच लागेल आपल्याला, कारण का ते लहान लहान कपडे वापरतील तर बरे दिसणार नाही तो.
हो, तोच तर. हो, लोक का म्हणतील.
हो,
तोच तर. लोकांचाच विचार आहे.
करू विचार. हो, विचार करू आपण.
हो हो.
हो का, ते नेवारे ताईची मुलगी?
हो, ते आकाशबाईची.
अच्छा अच्छा अच्छा, ते एअर होस्टेस बनणार होती म्हणून ते तुला सांगायला आले होते की.
हो, मी म्हटलं नका पाठवा बा म्हणून.
हो, कसे ग लहान लहान कपडे घालतात आणि आपली कशी संस्कृती.
तर मी तेच सांगितलं तिला नको पाठवा म्हणून.
असू द्या, त्यांनाच नाही कळत तर आपल्याला काय करायचं लोकांशी.
मग काय तेच तर. चल आपण आपले कामं.
असू द्या, चला मग.
काय म्हणते तो पाठवून का बरं मुलीला?
नाही पाठवून म्हणत होती मी. काय झालं का तुला?
ते नेवारे काकू म्हणत होते की हे अशीच आहे तशीच आहे, लहान कपडे घालतीला नको पाठवा.
बरोबर म्हणत होते. लोक का म्हणतील याचा विचार केली का तू?
पण तुम्ही आधी हो बोलले ना म्हणून जा म्हणून.
अरे आता नाही म्हणत आहोत, लोक का म्हणतील?
पण माझं स्वप्न आहे आई बाबा, जाऊ द्या ना.
नाही म्हटलं ना तुला आता. चला तो.
घरी कोणी आहेत का?
हो, आहेत ना.
नमस्कार काकाजी.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार काकू.
नमस्कार, ये ये ये.
अरे छान, ये आतमध्ये बस.
हो.
कसं काय येणं झालं?
अं, काय नाही, वैशूच्या भेटीसाठी आलो होतो.
हो का? काल रिझल्ट लागला ना?
हो.
किती पर्सेंट मिळाला मग तुला?
मला एट्टी नाईन पर्सेंट मिळाले आणि इंजिनिअरिंगला सिलेक्शन झालंय.
शाबास शाबास.
आणखी अं, दि- दियाला पण मिळाले ना नाईन्टी टू पर्सेंट.
हो, मिळाले ना.
आणखी झाली का तिची तयारी?
नाही, विचार सुरू आहे तिला एअर पाठवायसाठी.
विचार म्हणजे का?
हा, ते म्हणत होती का नाही, त्या निवारीबाईच्या घरी पाठवला होता. आता ते म्हणत होते लोक काय म्हणतील,
लोक का म्हणतील याचा विचार करावा लागेल ना आम्हाला.
हो, सोडा ते.
लहान लहान कपडे वापरतात ते.
दिया कुठं आहे?
आहे ना, बोलवते. दिया, अरे ये ना, चांद आले तुला भेटायला, बाहेर ये.
मी नाही.
हाय, काऊन ग नर्वस काय?
नाही बाबा, नाही बोलले ते.
पण का?
ते म्हणतात की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, मी भविष्य बघू की लोक बघू, लोक काय म्हणतील?
तर रडू नको.
उठ, रडू नको बाळा, उठ.
उठ उठ उठ. बघा काकाजी, लोक काय विचार करतील ते आपण विचार करतो, तर लोक काय विचार करणार आहेत? लोकांचे विचार सोडा हो. जर सावित्री आई आणि ज्योतिबा फुलेंनी लोकांचे विचार केले असते तर सावित्री आज शिकली नसती. पहिली भारताची पंतप्रधान जी इंदिरा गांधी बनली ती बनली नसती. आज ज्या स्त्री वरच्या पदावर आहेत त्या स्त्री आज राहिल्या नसत्या, तरी पण तिचे पाय ओढू नका, तिला शिकू द्या.
हो, तुझे पण म्हणणं बरोबरच आहे. आज राष्ट्रपती पण द्रौपदी मुर्मू आहेत. मग तू काय म्हणतो, पाठवून का हिला?
तिला पाठवायचो, कारण हुशार आहे ती.
हो हो, पाठवून टाकू मग.
पाठवून टाकू आम्ही.
ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन,
Thank you, thank you.
Bye. येतो काकाजी.
हो.
दोन वर्षानंतर वैष्णवी घरी परत येते.
काय झालं ग?
आकाशताईची मुलगी नाही का वैशू, परत आली.
अरे मी म्हटलं होतं ना ते होणार म्हणून.
हवाई सुंदरी झाली ती. खूपच हो, तुम्ही इकडून आणि तिकडूनही बोलता.
मी काय तिच्यामध्ये आत्मविश्वास होता की होणार तो होणार तो होणार.
चला चला, पेढे खायला जाऊ आपण, चला.
मी ठेवून येते आत.
आज आपली वैष्णवी परत येणार आहे.
हो, आज वापस येत आहे ना ती?
हो, ट्रेनिंग वरून.
हो, येतच असेल. आई बाबा, आली मी.
हो. आली बेटा.
बघा आली. हो.
आशीर्वाद द्या.
तुमच्या आशीर्वादानेच तर मी बनली एअर होस्टेस.
हो.
माझी पोरगी आज एअर होस्टेस बनली.
किती सुंदर हो. आकाशताई आहेत का घरी?
आहात का घरी?
हो, आहो ना, या ना.
वैशू आली.
हो.
वैशू खूप मोठी झाली.
अरे तू पण झाले ना?
Thank you. हो हो हो.
काही पेढे गिडे गोडधोड करायसाठी
हो, आणते ना, थांबा ना.
तुमचे नशीबच उजारले हो.
हो
बघा,
हो, पाहिलं का आम्ही आपल्या मुलीला.
हो, बघ, माझी पोरगी एअर होस्टेस झाली.
Thank you Vaishu. चल बेटा, आम्ही येतो आता.
हा हा.
ठीक आहे.
तर बघितच मंडळी, सदर भागातून आम्ही हे दाखवायचा प्रयत्न केलो की लोक काय म्हणतील. आजच्या या एकविसव्या शतकामध्ये सुद्धा आपण विचार करतो की लोक काय म्हणतील आणि आपल्या मुलीला शिकवत नसतो. तर ज्या टोमणे मारणाऱ्या बाया होत्या त्याच आज त्या मुलीला शुभेच्छा द्यायला जात आहेत. पण आपण वि- विद्यार्थ्यांना त्या आपल्या मुलीला शिकवण्याजोगे विचार करत असतो की नाही लोक काय म्हणतील याचाच विचार करत असतो, तरी पण आपण त्यांच्या विचारांना ल न लागता आपण आपल्या मुलीला शिकवायचे असते. धन्यवाद.